संत शिरोमणी श्री रविदास महाराज जयंतीनिमित्त जळगाव जामोद शहरातील खेर्डा वेस येथे पाच फेब्रुवारीपासून भागवत कथा व अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये दररोज सकाळी पाच ते सहा काकडा, दुपारी बारा ते चार भागवत कथा, संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री आठ ते दहा हरिकीर्तन असे दैनंदिन उपक्रम राबविण्यात येत आहेत. हरिभक्त परायण श्री दिनेश महाराज भामद्रे, श्री गोविंद महाराज वारकरी संस्था कौठळ यांच्या व्यासपीठ नेतृत्वात या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून गायनाचार्य दत्तात्रय महाराज अहिर, आकाश महाराज सुरडकर ऑर्गन, दुर्गेश महाराज नावकार तबला, पुरुषोत्तम महाराज वडदकर ऑक्टोपॅड, आकाश महाराज सुरडकर यांची साथ संगत लाभणार आहे. सप्ताहाची सांगता बारा फेब्रुवारी रोजी होणार असून अकरा फेब्रुवारीला परिसरातील नागरिकांसाठी प्राथमिक रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचा पंचक्रोशीतील नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.